नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्।
प्रवचनकारांनी प्रवचन केलं, पण ऐकणाऱ्यांनी मात्र आपलं काम विसरलं बघा. विसरले की? वा वा वा, धन्यवाद. कसं आहे, कुठल्याही प्रवचनकार असो, त्यांना ऊर्जा भेटण्यासाठी, त्यांना स्फूर्ती भेटण्यासाठी टाळ्या वाजणं हे गरजेचं आहे. आणि त्यांच्यासाठी काय मठामध्ये आपण शुल्क वगैरे काही आकारलं नाही. येणाऱ्या प्रवचनकाराला त्यांना स्फूर्ती भेटण्याकरता आपण कडकड असा टाळ्याचा आवाज वाजला पाहिजे आणि आपलाही सुद्धा त्याच्यामध्ये फायदा होत असतो. तसेच आरतीने या ठिकाणी चांगल्या प्रकारे गुरुमाऊलीच्या चरणी आपली सेवा समर्पित केलेली आहे. तसेच आजचे दुसरे प्रवचनकार आहेत शिवभक्तीपरायण काशीताई शिवराज पाटील मुंगडे होकर्णा, हे सुद्धा होकर्णाचेच आहेत, माझी पुतणी आहे आणि त्यांना सुद्धा अशी मी विनंती करतो की आपणही आपली सेवा गुरुमाऊलीच्या चरणी समर्पित करायची आहे.
ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. संभजय नमः पार्वतीपते शिव हर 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 महादेव. श्री मद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की जय. डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की जय. हर हर
महादेव.
हर हर भारत माता की भारत माता की
महादेव. जय. जय.
सर्वप्रथम मी संजीवन समाधीस दंडवत करते. संपूर्ण ब्रह्मांडाचा मालक, वैभवाचा स्वामी, सर्व धर्माचा धनी असणाऱ्या आशुतोष शंभू शंकर यांच्या चरणी दंडवत करते. तसेच जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्यांना स्मरण करून बाराव्या शतकात ज्यांनी जात पात अंधश्रद्धा सातशे सत्तर जातींना एकत्र करून हा कुणाचा हा कुणाचा म्हणू नका, हा आमुचा हा आमुचा ऐसेची म्हणावे कुडल संगम देवा असे म्हणणारे वीरशैव धर्माचे प्रतीक महात्मा बसवण्णा यांच्याही चरणावर दंडवत करते. तसेच सोळाव्या शतकात ज्यांनी आंधळ्यांना आणि बहिऱ्यांना देखून ओरडून सांगितले आणि कहे ऐसे करावे सुखाचे मळे पिकवावे, अमुलाग्रणा सुनी जावे विघ्न बांधा, असा संदेश देऊन वीरशैव समाजांना जागृत करणारे संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज यांच्याही संजीवन समाधीस दंडवत करते. तसेच वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्याही समाधीस दंडवत करते. तसेच ज्यांनी माझ्या देहाला लिंग बांधले, अज्ञानरूपी अंधकारातून प्रकाशात आणणारे डॉक्टर शटस्थल ब्रह्मी एकशे आठ डॉक्टर विरुपाक्ष शिवाचार्य महाराज यांच्याही चरणावर दंडवत करते. तसेच इथे जन्मल्या जमलेल्या सर्व लहान थोर मंडळींच्या चरणी दंडवत करते आणि माझ्या प्रवचन रूपी सेवेला आरंभ करते. मंडळी, मुखेड नगरीतील आणि पंचक्रोशीतील सर्व सद्भक्तांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या या श्रावण मास तपोनुष्ठानाचा सोहळा आयोजन केला आहे. आपल्या या आपण सर्वजण संसाररूपी देहाला संसाररूपी जीवनाला अंधकाररूपी देहातून बाहेर काढण्यासाठी आपण या सोहळ्यामध्ये आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने वीरशैव धर्म संस्कृती सबंध जगाला सांगून जाते. कुळ ते पवित्र वीरशैव वंशी पावन जगासी करीत असे, या न्यायाने सबंध जगाला आदर्श आचार धर्म शिकवणारी ही आपली संस्कृती आहे. परमरहस्य ग्रंथ परमरहस्य ग्रंथा ग्रंथाचं वर्णन करत असताना संत शिरोमणी मन्मथ माऊली सारख्या संतांनी सांगितले आहे, परमरहस्य ग्रंथ ग्रंथराज तोर शिवयोग विचार सांगितला, सांगितले सा सांगितले ज्ञान विमांगीचे सारे वेदांताचे निवडिले, असे वर्णन श्री परमरहस्याचे केलेले आहे. एकदा हा ठेवा साक्षात शिवगौरीच्या संवादातून निर्माण झालेला आहे असा संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज असे म्हणतात. एकदा महादेव महादेव पार्वतीला म्हणाले, ईश्वर म्हणे ओ पार्वती, गुरु तोची देव जाणती, सद्भावे सदा अर्चिती, ते जाणती निज निजतत्वा. महादेव एकदा देवी पार्वतीला म्हणाले, हे सती, गुरु गुरु हे सर्वश्रेष्ठ आहे. गुरु शिवाय माणसाला गत्यंतर नाही. गुरु हे माणसाचे मूळ स्थान आहे. आपण म्हणता गुरु कशाला हवा, गुरुचे महत्व काय? एका दृष्टांत देऊन सांगते मी तुम्हाला. एका गावातून एक गुरु आणि शिष्य चालत होते. तो ते खूप चालत असताना तिथे एक गाव लागले आणि तेव्हा रात्र झाली होती. तो गुरु शिष्य त्या गुरुला म्हणाला, गुरुजी आपण आज इथेच विश्राम करूया. तेव्हा तो गुरुजी म्हणाले, हो आपण आज इथेच विश्राम करूया. त्या गावाच्या वेशीवर एक झोपडी होती. ते तिथे गेले आणि दरवाजा खटखटला. तिथे एक वृद्ध असा ब्राह्मण होता. मग त्यांनी ते गुरु म्हणाले, आम्ही पुढच्या गावाला जाणार होतो, पण आता रात्र झाले, त्याच्यामुळे आम्ही इथं विश्राम करू शकतो का? तेव्हा तो म्हणाला, करू शकता. तेव्हा ते दोघे गुरु आणि शिष्य त्या वृद्धा त्या ब्राह्मणाच्या त्या झोपडीत गेले. त्यानंतर तो गुरु म्हणाले, तुम्ही काय करता? तेव्हा तेव्हा ते ब्राह्मण म्हणाला, हे देवा, हे गुरुवर्य, आम्ही मला शंभर एकर शेती आहे. पण मग तो गुरु म्हणाले, शेती असल्यावर तुम्ही अशा झोपडीत का राहता? तेव्हा ते म्हणाले, काय करणार गुरुवर्या, मला शंभर एकर शेती असून काय करणार? त्या शेतीत बीज उगत नाही आणि लोक म्हणतात की ते शेतीमध्ये बीज बीज उगत नाही, तर धान्य होत नाही. मग तो ते संध्याकाळी झाले तीन वाजता, पहाटेच्या तीन वाजता गुरु आणि शिष्य निघाले. मग संध्याकाळी झोपते झोपते वेळेस गुरुवर्यांनी पुन्हा विचारले, तुमचा उदरनिर्वाह कसा चालतो? तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, हे गुरुवर्या, माझ्याकडे एक म्हैस आहे, त्या तिचे दूध मी विकतो आणि तिचे पैशामधून पैसे जे येतात त्याच्यामध्ये माझा उदरनिर्वाह होतो. तेव्हा तो म्हणाला, हो का? पहाटेचे तीन वाजल्यानंतर त्या ब्राह्मणाला न उठवता गुरु आणि शिष्य त्यांची म्हैस घेऊन निघाले. पुढच्या गावी गेल्यानंतर, समोर गेल्यानंतर शिष्य गुरुला प्रश्न विचारले, गुरुवर्या, तुम्ही हे काय चुकीचं केलं आहात? त्या ब्राह्मणाकडे एकच उदरनिर्वाह करण्यासाठी म्हैस होती, आपणच ती आणल्यानंतर त्याला उदरनिर्वाह कसं करणार? त्या शिष्याला समजलं नाही, पण गुरुनी एक स्मित हास्य केलं. पुढे गेल्यानंतर मग गेले समोर. समोर गेल्यानंतर दहा वर्षानंतर तो तो जो शिष्य होता तो आता एक गुरु, एक मोठा सर्वश्रेष्ठ गुरु झाला होता. तेव्हा त्याला आठवण आली, आम्ही खूप वर्षा दहा वर्षांपूर्वी एका गावात जाऊन एका ब्राह्मणाची म्हैस आणली होती, आज आपण जाऊन तर बघूया. तो एक पती पत्नी राहत होते. त्या पती पत्नी खूप पत्नी खूप भक्तिवान होती, पण पती म्हणजे भक्ती करत नव्हता गुरुची. ती दररोज गुरुकडे जायची, दर्शन घ्यायची, त्यांना त्यांच्याकडे तिच्या घरी म्हैस होती, तिचे दूध गुरुवर्याला नेऊन द्यायची. पण तो काय तिच्या ऐकायचं नाही. ती रोज म्हणायची, जा गुरुवर्याकडे जाऊन या, पण तो काय तिचा ऐकायचा नाही, ऐकायचं नाही. मग एके दिवशी तिला खूप कंटाळा झाला. तिनं ती म्हणाली, मी माहेरला निघून जाते, तुम्ही जाताल की नाही? मग तेव्हा तो गेला, गुरुवर्यांकडे गेला. आता आपण अचानक आल्यानंतर आपण गुरुवर्यांची ओळख कशी राहणार ना? मग तेव्हा तो बसला. तिने काय सांगितली होती, तुम्ही गुरुवर्याकडे गेलात, त्यांनी जे शब्द बोलेल, गुरुवर्य जे शब्द बोलतात तुम्हाला ते शब्द तुम्ही षडाक्षरी मंत्र, बीजाक्षरी मंत्र म्हणून सतत ध्यानस्थ राहा. मग तो गेल्यानंतर गुरुवर्य म्हणाले, कारण का त्याला थोडी ओळख होती गुरुवर्यांना, कारण की नाही ती जी पत्नी होती ती दररोज गुरूंच्या सेवेसाठी यायची, त्याच्यामुळे तो गुरुवर्यांनी त्याला ओळखले. आलात का म्हटलं. मग तो आला, दर्शन घेतला, खाली बसला. मग बसलात का म्हटलं. मग थोडे वेळ बसला. आता ओळख नसल्यानंतर बोलणार कसं?
मग थोडा वेळ बसला, अर्धा तास तो उठला. उठलात का म्हटलं, दर्शन घेतलं, चालायला लागला. चाललात का म्हटलं, मग तो गेला. पत्नीने काय म्हटलं होतं, गुरूंनी जे शब्द बोलतील ते तुम्ही षडाक्षरी मंत्र म्हणून ध्यानस्थ राहायचं. मग तो आलात, बसलात, उठलात, चाललात, हे चार शब्द तो षडाक्षरी मंत्रासारखे जप करू लागला. त्याला ध्यानस्थ दिवस रात्र तो जप करू लागला या चारच शब्दांचा. मग एके दिवशी त्याच्या त्या गावातील एका सरपंचाच्या घरी संध्याकाळी चोर चोर त्याच्या घरात गेले. त्याच्या घरी जे धनधान्य, सोनं नाणं सगळं होतं त्या सरपंचाच्या घरी. या पती पत्नीचं घर शेजारच्या थोडं गावाच्या थोडं बाजूला होतं, त्याच्या गावाच्या बाजूला होतं, वेशीला होतं. त्याच्यामुळं सरपंचाचं घर मग घरातलं सगळं सोनं नाणं चोरून चोरून आणून ह्याच्या ह्याच्या घरा घरामध्ये गेले. मग त्याचं ते ध्यानस्थ षडाक्षरी मंत्र बीजाक्षरी मंत्र चालू होते. आलात, बसलात, उठलात, चाललात. मग ते चोर आल्यानंतर तो त्याचं चालू होतं. चोर आल्यानंतर तो म्हणला, आलात काय? मग तो चोर म्हटले, ह्याला आपण आता दिसल्या. मग तो ते चोर काय केले, बसले खाली. बसलात का? मग ते चोर उठले, उठलात का? मग ते पळायला लागले. आता ह्यांना आम्हाला बघितलं, आता आमचं काही खरं नाही म्हणून ते सोनं नाणं जे पण होतं त्यांच्याच घरी ठेवून ते पळायला लागले. म्हणजे आपण गुरुच्या आचरणात, गुरुच्या सानिध्यात गेल्यानंतर आपल्याला सर्व काही मिळून जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जे काही माझं चुकलं असेल ते माझं अज्ञान रूपी समजून, जे काही चांगलं असेल ते माझ्या गुरुवर्यांचा प्रसाद म्हणून श्रवण श्रवण करा. ही माझी वाक्य पुष्पपूजा समर्पण हो श्री गुरुराजा, मन्मथ शिवलिंग विनवी ओजा, श्री गुरु नागेशासी, श्री गुरु नागेशासी. सांब जय नमः पार्वती शिवा हर महादेव.
या ठिकाणी काशी दिदीने सुद्धा आपल्या प्रवचनातून छोटंसं का होईना ज्ञान सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. हे जे ज्ञान एवढ्या छोट्या छोट्या मुली सांगण्याचं जे धाडस करत आहेत ते कायाचं फल आहे. गेल्या अनेक वर्षापासून गुरु माऊलींची कृपा पोकर्णावासियावर झाली आणि ज्ञानेश्वर माऊलींचा एक अभंगामधले ओवी सर्वालाच पाठ आहे.
कृपा.
कोणती? वेड्यामुखे वेड्यामुखे वेद बोलविला. पण या ठिकाणी जे अज्ञान आहेत, आंधळे आहेत, किंवा ज्यांना ज्ञानचक्षू नाहीत अशा छोट्या छोट्या लेकरांना सुद्धा गुरुमाऊलीने आपल्या दर्शनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून त्यांना बोलतं केलेलं आहे. दहा मिनिटच का होईना, पाच मिनिटच का होईना, पण ते ज्ञानाच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. हे फार मोठं गुरुमाऊलीच्या तपश्चर्येचं फल आहे आणि ती कृपा आमच्यावर झाली. आणि असे छोटे छोटे लेकरं आमच्या गावातली बघा, असे मी अभिमानानं गर्वानं सांगतो, एवढे असे वीस लेकरं आहेत, वीस लेकरं की जे आज आता काही काही लेकरं तर वयानं एक सात आठ सात आठ वर्षाचे आहेत, पण न बघता आपा शिवपाठ मुखोद्गत म्हणतात, न बघता ही गुरुमाऊलीची कृपा आहे आणि त्यांच्या तपश्चर्येचे फल आहे हे असं मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो. व तसेच.